किती स्तुती स्तवणे स्तवती स्तोत्रे विधिगुणे विधी ते कर्म करणे परिनेनती मार्ग अकर्मी विकर्मी जगी शब्द म्हणती हा ब्रह्मकर्माचा भागू शेकी ब्रह्मकर्म तो योगू चुकले पंथ शेकी ब्रह्म ते तुची आता सगुण हृदय धरुणी अनुनातळे वानिरय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बैसोनिया खाऊ जोडी ओढा ओढी चुकवुनी ऐसे केले नारायणे बरवे जिने सुखाचे. घरीच्या घरी भांडवल नलगे बोलवे चावे तुका म्हणे आटा आटी चुकली दाटी सकळ. आजपासून आपण आत्मसंयम योग अध्याय सहावा श्रीमद भगवद्गीता श्लोक अठरा या श्लोकाचं आपण चिंतन करणार आहोत. यदा विनेतम चित्तम आत्मन्येव अवतिष्ठते निस्पृह सर्व कामेभ्यो युक्त इति उच्यते तदा. अर्थात योगाभ्यासाद्वारे योगी जेव्हा आपली मानसिक कार्ये नियमित करतो आणि सर्व भौतिक आकांक्षापासून मुक्त होऊन अध्यात्मामध्ये स्थित होतो तेव्हा तो यथायोग्यपणे युक्त झाल्याचे म्हटले जाते. जोपर्यंत आपण इंद्रियांना नियम लावून देत नाही तोपर्यंत अध्यात्माचा मार्ग आपल्याला पकडताच येत नाही महाराज. विषयाच्या संदर्भात नेम इंद्रियाशी सार, किती खावं, किती झोपावं, कसं वागावं, करमणुकीकरता किती वेळ खर्च करावा, हे सगळं काही आपण नियमबद्ध करायला पाहिजे महाराज. आणि योगाभ्यास सुरुवात केली की हे आपोआप आपल्या शरीरामध्ये, आपल्या इंद्रियामध्ये हे नियम आपोआप यायला सुरुवात होतात महाराज. कारण योगी आपली जी मानसिक कार्य आहेत ते नियमित करतो आणि भौतिक सुख जे आहेत त्या सुखापासून स्वतःला अलिप्त ठेवतो.
मुक्त होऊन जातो त्या सुखापासून. कारण हे सर्व सुख हे क्षणिक आहे याची त्याला कल्पना आलेली असते. आणि क्षणिक सुखाच्या मागे न लागता, क्षणभंगूर सुखामध्ये न रमता तो सर्व सुख ज्यात आहे अशा परमार्थाच्या वाटेनं निघतो, अध्यात्माच्या वाटेनं चालायला लागतो आणि अध्यात्मामध्येच स्थित होऊन जातो. परंतु जोपर्यंत भौतिक सुखाकडे आपली ओढ आहे, विषय सेवनाकडे इंद्रियांची ओढ आहे, तोपर्यंत मन अध्यात्मामध्ये स्थित होत नाही, स्थिर होत नाही. चित्त अध्यात्मात स्थित व्हावं असं जर वाटत असेल तर आधी या संपूर्ण भौतिक सुखातून आम्हाला मुक्त व्हायला पाहिजे, निरीच्छ होऊन जायला पाहिजे. आशा ही समूळ खोदून काढावी, तेव्हाची गोसावी व्हावे तेने, नाहीतरी सुखी असावे संसारी, वाया हवबरी होऊ नये. त्यापेक्षा मग प्रपंच केलेलाच बरा. परमार्थात जाऊन सुद्धा प्रपंचाकडे जर मन फिरून फिरून येत असेल तर पर प्रपंचच मुकाट्यानं आणि पूर्णपणे यशस्वीपणे तरी करावा, शास्त्र सांगतं महाराज. म्हणून असा योगी नंतर यथायोग्यपणे योगयुक्त झाल्याचं निदर्शनाला येतं, जीवनाला त्याच्या वळण मिळून गेलेलं असतं. म्हणून यदा हि नेंद्रियार्थेषु न कर्मसु अनुसज्जते सर्व संकल्प संन्यासी योगी भवती. यावर भाष्य करताना माऊली तीनशे त्रेपन्न क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, बाहेर युक्तीची मुद्रा पडे तव आत आत सुख वाढे, तेथे सहजची योग उघडे नाभ्यासिता. योगाभ्यासाच्या मार्गानं, अध्यात्माच्या मार्गानं जीव एकदा निघाला की नेमकं काय होतं, शरीराच्या आंतररचनेमध्ये कसा बदल होतो, त्यावर माऊली भाष्य करतायत की बाहेर युक्तीची मुद्रा पडे तव आत आत सुख वाढे. इंद्रियांची स्थिती नियमित ठेवली की त्या नियमापेक्षा तेही जास्त अपेक्षा करत नाही महाराज. पण तो नियम लावून द्यायला पाहिजे. तो नियम एकदा लागला, इंद्रियांना ती सवय लागली तर अंतर्यामी सुखही वाढत जातं. माऊली सांगतात त्या मनुष्याला अभ्यास न करता योग सहजपणे घडतो.
नेम इंद्रियाशी सार. पण सगळ्या इंद्रियांना सगळे विषय, आहार असो, विहार असो, निद्रा असो, हे सगळे जेव्हा आम्ही नियमितपणे आणि विशिष्ट प्रमाणात द्यायला सुरुवात करतो त्यावेळेस असा योगी, असा योगाभ्यासक योगाभ्यासक हा सहज योगी घडून जातो. योग त्याला हाच तर योग आहे महाराज. नियमितपणानं वागणं हे योगाभ्यासाचं मुख्य अंग आहे आणि योगाभ्यासाकरता ते आवश्यक आहे. नवे नवे योगाभ्यासाचं तेच साधन आहे महाराज. ते साधन आम्हाला प्राप्त करण्याकरताच भगवंत योगाभ्यासाचं महत्त्व सांगतायत. आणि एकदा ते प्राप्त झालं की तो योगी झालाच समजा. तस्मात योगी भवार्जुन, या मार्गानं तू योगी होऊन जा. भगवंत सांगतायत की नाही बैठक मारून राहणं शक्य तुला, जमतच नसेल, तितकी वेळच नसेल, टाईमच नसेल, तर नेम इंद्रियाशी सार, इंद्रियांना तर तू वळण लावू शकतो, त्यांचं प्रमाण ठरवून देऊ शकतो. आणि जेव्हा प्रमाणात सर्व गोष्टी व्हायला लागतील त्यावेळेस अर्जुना योग हा आपोआप घडेल. सर्व इंद्रियांना प्रमाणात ठेवणं, प्रमाणात विषय त्यांना देणं हा सुद्धा योगाचाच भाग आहे. हे योगाचं साधन आहे. या साधनानं तुला योगाची सहज प्राप्ती होऊन जाईल. दुसरा मार्ग भगवंत सांगतायत, तिसरा. आधी अष्टांग योग, नंतर योग वज्रासनामध्ये बसून युक्त आहार विहारस्य हा तिसरा आहे. आणि हा सर्वांकरता सोयीचा असा मार्ग आहे महाराज. म्हणून माऊली वर्णन करतात की एकदा या मार्गानं चालायला सुरुवात झाली की बाहेर युक्तीची मुद्रा पडे, तव आत आत सुख वाढे, तेथे सहजची योगू घडे. अभ्यासिता आज ना अभ्यासिता आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.